इंदापूरमध्ये आढळला पुरुषाच्या पायाचा तोडलेल्या अवस्थेतील भाग, गुडघ्यापासून खालील पायाचा भाग आढळून आल्याने खळबळ. इंदापूरच्या वालचंदनगर पोलीस ठाण्याकडून अधिक तपास सुरू. कळंब निमसाखर मार्गावरील घटना. इंदापूर तालुक्यातील कळंब निमसाखर मार्गावर कळंब गावच्या हद्दीत एका हॉटेलपासून पाचशे ते सातशे मीटर अंतरावर माणसाच्या डाव्या पायाचा अर्धा भाग आढळून आला आहे. आजच सकाळच्या सुमाराची ही घटना उघडकीस आली आहे आणि यानंतर एकच खळबळ उडाली आहे. याची माहिती वालचंदनगर पोलीस ठाण्याला मिळताच पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे हे घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकरणाचा अधिक तपास केला जातोय. मिळालेल्या माहितीनुसार हा पायाचा भाग पुरुष जातीचा असून तो डाव्या बाजूच्या पायाचा आहे. डाव्या बाजूच्या पायाचा गुडघ्यापासूनचा खालील हा भाग असून तो वाहतुकीच्या रस्त्यावर पडलेला आहे. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. वालचंदनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक राजकुमार डुनगे घटनास्थळी दाखल झाले असून या प्रकाराचा आता पोलीस सखोल तपास करत आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.